श्रीमती लक्ष्मीबाई तापकीर माध्यमिक विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी महेक मुल्ला हिची राष्ट्रीय क्रिकेट संघामध्ये निवड. श्रीमती लक्ष्मीबाई तापकीर माध्यमिक विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी महेक मुल्ला हिची राष्ट्रीय क्रिकेट संघामध्ये निवड करण्यात आली आहे. त्या प्रित्यर्थ संस्थेच्या वतीने तिचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाबा स्वामी योग साधना पीठचे योग गुरु सुरेश विटकर हे होते, तर पोलीस निरीक्षक सुरेश हगवणे साहेब यांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आले. कुमारी महेक मुल्ला हिचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभ प्रसंगी शाळेचे नाव लौकिक करण्यासाठी विद्यार्थ्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन संस्थेचे अध्यक्ष मच्छिंद्रजी तापकीर यांनी दिले व विद्यार्थ्यांनी आपल्या कुटुंबाचे व शाळेचे नाव लौकिक करावे असे सांगितले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री मच्छिंद्र तात्या तापकीर, संस्थेचे सचिव सागर भाऊ तापकीर, राष्ट्रीय क्रिकेट खेळाडू कुमारी महेक मुल्ला हे उपस्थित होते. तसेच संचालक सतीश भरत, नबीलाल मुल्ला, एकनाथ काटे, पौलस बारसे, कुंदन सिंगटे, अशोक टाकळे, नवनाथ पवार, प्रदीप थोपटे, DL More, Kayum Shaikh, Nitin Raut इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन मुख्याध्यापक माननीय श्री शशिकांत वाखारे व मुख्याध्यापिका कोयल सातपुते यांनी केले, तर सूत्रसंचालन बापू बल्ला सर यांनी केले. MAJHA INDIA NEWS, Tapkir Nagar, Kalewadi, Pimpri Chinchwad.